SANGLI विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांचा स्नेहभोजनाचा मेळावा. पृथ्वीराज पाटील, काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष. विशाल पाटील हे आजही काँग्रेस प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत, तर काँग्रेसचे नेते विश्वजित कदम आहेत. लोकसभेच्या निवडणुकीत वातावरण वेगळं झालं होतं, कार्यकर्त्यांच्यामध्ये मरगळ आली होती. त्याबरोबरच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचा दुसरा कोणताही हेतू नव्हता, असं स्पष्टीकरण पृथ्वीराज पाटील यांनी दिलं आहे.
हे पहा, गेले 10 वर्ष मी काँग्रेसचा शहर जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतोय. या SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये काँग्रेस वाढवण्याचं काम माझ्यावरती आहे आणि ते मी अत्यंत निष्ठेनं प्रामाणिकपणे आत्तापर्यंत करत आलो. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झालेल्या सर्व नाट्यामुळं आमचा काँग्रेस कार्यकर्ता नाराज होता आणि निवडणूक संपलेली होती, मतदान संपलेलं आहे आणि अशा वेळेला पुन्हा काँग्रेस कार्यकर्त्यांना एकत्र करणं, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना रिचार्ज करणं, या दृष्टिकोनातनं काँग्रेस प्रेमी कार्यकर्त्यांचा हा स्नेह मेळावा होता. आणि विशाल पाटील हे आणि त्यांचे आमचे एक ऋणानुबंध आहेत, ते आजही काँग्रेसचे नेते आहेत. त्यामुळे सर्वच काँग्रेसच्या नेत्यांना विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेले वर्षभर सातत्यानं एकसंघपणे काँग्रेस पक्ष वाढीचं काम करतोय. त्यामुळं जेवणाच्या वेळेला एकाला डावलणं न बोलवणं हे संयुक्तिक दिसलं नसतं आणि त्यामुळं आम्ही सर्वांनाच त्या ठिकाणी बोलवलं आणि एक चांगला काँग्रेस पुन्हा रिचार्ज होण्याच्या दृष्टिकोनातनं आमचा जो हेतू होता, कारण गेल्या वेळेला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून माझा निसटच्या फरकानं माझा पराभव झालेला होता. पुन्हा जोमानं बांधणी मलाही त्या ठिकाणी करायची आहे. त्या दृष्टिकोनातनं मेळाव्याचा कृपया याचा दुसरा अर्थ काढला जाऊ नये अशी माझी विनंती आहे.
काँग्रेस महासेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभूतेंनी यावरून तुमच्या स्नेहभोजनावरून आरोप केलेत की काँग्रेसने पहिल्या दिवसापासून गद्दारी केली आहे, त्यामुळे तुम्ही जे स्नेहभोजन आयोजित केले त्यामुळे तुमची आणि विशाल पाटलांची हकालपट्टी करावी.
निवडणुकीनंतर हे स्नेहभोजन झालेलं आहे आणि मी स्पष्टच केलं आत्ता. आणि खरं म्हणजे ज्यांना दीर्घ पल्ल्याचं राजकारण करायचं आहे आणि त्यांनी एका निवडणुकीवरनं हे भाष्य करणं मला योग्य वाटत नाही. अनेक निवडणुका आता पुढं आहेत. महाविकास आघाडी ही भक्कम राज्यामध्ये आता झालेली आहे. पुन्हा आम्ही एकत्रित निवडणुका लढणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.